हॅलो
आता इथं नाही सध्या गोंधळ पडलाय.
हॅलो.
आज गोंधळ आहे, उद्या 11 वाजता आहे 11:30.
हा नमस्ते, बोला.
हा सर, मी आहे इथं विधिमंडळात आहे. तुम्ही येणार होता ना, तर येणार.
अरे तुला मी काय सांगितलं, यायला मला 6 घंटे लागतात. मी आता पुण्याच्या जवळ आहे. मी येतो, तुझे गांड मारतो म्हणजे मारतो.
बर
तुला मारणार नाही मी आता.
बर
तू माझ्या वाटलं केलं, तुला आई सगळ्या मारणार नाही.
बर, काय केलं?
तू भैंचोद मी काही न बोलता तुम्हाला हे करतो का? पत्रकार आहे का शेतो पडतो माझ्या घरी लावडे.
हा,
हा
अच्छा. हा, नाही मग मी मग काय इथं थांबू की जाऊ?
हा अच्छा. नाही नाही, थांब ना, मी येतो. तुला सांगितलं मला 6 तास लागतात. मी तू म्हणशील ना, तू मला विक्रोळी, तू मला घाटकोपर, तू मला satara, तू मला बारामती, तू म्हणशील तिथे मी येतो. पाच लोकांना ब्लॅकमेल करतो रे कुत्रे.
काय ब्लॅकमेल केलंय?
हो ना, तू जायला धरतो, मी येतो आता, आलोय मी, येतो ऑन the way.
हा हा,
हा, तुला मी मारणार आज. मी आता ऐक ना, मी आता बरोबर सासवडच्या पुढे निघालोय, बारामतीहून आलोय.
हो ठीक. हा,
मी तुझ्यासाठी स्टेशन यायला लागलोय.
बर बर
व्हिडिओ कॉल करायचा तर व्हिडिओ कॉल कर, तुला दाखवतो लावले मी.
बर बर बर, थांबतो म्हणून इथंच. थांबतोय मी, थांबतो साहेब, थांबतोय, या.
हा थांब थांब.
विधान भवनात आहे मी, विधान भवनात या.
अरे विधान भवनातच नाही, तुला कुठं मारेल ना तर लोकांची बदनामी करायला ठेवलं रे कुत्र्या तुला.
बर
विधान भवनात लोकांची बदनामी करायला ठेवला मादरचोद.
बर.
काय बरं?
हा,
काय बरं?
नाही नाही, मी इथं म्हणजे तुम्हाला मला मारायला यायचे ना, तर मी इथं थांबू म्हणजे इथं विधान भवनात थांबू की कुठे थांबू?
आता मी येऊच तर विधान भवन चालू राहील का?
नाही नाही, आता माहित नाही काय.
हा विधान
बरं तिथं थांबू. तुम्ही तर बोलला होता की देवेंद्र फडणवीसांच्या समोर मारतो, मग तिथं जाऊ का मी?
काय म्हणलं मला ना?
नाही नाही, तुम्ही काय बोलला होता की देवेंद्र फडणवीसांच्या समोर तुम्हाला मारतो, तर मग तिथं थांबू का मी?
ऐक ना, ते
हा,
लायकी नाही असं बोलायची, नीट बोल.
नाही,
सीएम साहेब, सीएम devendra fadnavis काय म्हणतो एकरी?
हो, नाही नाही, devendra fadnavis मी बोललो की devendra fadnavis जे आहेत का नाही मुख्यमंत्री, तर त्यांच्या तिथं तुम्ही बोलला ना, तिथं येऊन तुम्ही मला माराल, मग मी तिथं थांबू का?
ऐक ना, मी बोललो ना, पण तुझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं मी की तू सांग तिथे येतो मी.
हा,
तू मला तसली नको सांगू, भीती भीती लावू नको.
बर
तू म्हणशील तिथे येतो मी.
बर बर, चालेल चालेल, मग मी आता जातो तिथं.
तू तुझ्याकडे लायसन दिलं का? तुझ्याकडे लायसन दिलं का लोकांना वाईट बोलायचं, कोणाला काय बोलायचं, कोणा हे काय आहे त्याच्याबद्दल काही तुला दिलं, तुला पेन दिलं का?
नाही नाही, लायसन नाही, मंत्र्यांवर टीका करायचा अधिकार आहे पत्रकारांना.
तुझा पत्रकाराचा काय अधिकारी लावड्या, तू कसला पत्रकार झाटल्या?
हा.
युट्यूबला एवढ्या एवढ्या 200 तुझ्या लाईक आणि 200 काय नाही म्हणून तुला मातर तुला गोडीत विचारित होतो ना मी.
हो.
तू हो कोणाचे काय तू पाहू नाही म्हणून सांगत होता ना.
कुठला पाहुणा? माझा काय संबंध आहे तुमच्याशी पाहुण्याशी? मी तुम्हाला बघितलं नाही, ओळखत नाही.
काय म्हणा,
आयुष्यात पहिल्यांदा तुम्ही मला फोन केला.
आयुष्यात पहिल्यांदाच मी तुझं ते ऐकलं ना एखाद्या चांगल्या माणसाविषयी.
हो.
युट्यूबला पत्रकार असतो का माधुरचीत, मला सांगतो तू?
नसतो का? मला माहित नाही, तुम्ही शिकवा ना मला पत्रकारिता.
हा का तुला हाकलले का पत्रकार होता, तुला हाकले ना, हाकले ना तुला तिथून जिथं होता तिथून.
हा. अच्छा, पण तुम्ही का म्हणजे का मला का मारायचंय, म्हणजे काय कारण काय?
तू काय त्या कुठलाही माझा नेता ओबीसी समाजाचा महाराष्ट्राचा एवढा मोठा नेता त्याला म्हणतोय तुझा नागडन बिगडन भोंगळण काय फोटोन बीट कुठले फोटो पाठव ना माधुरचीत मला, मी सांगतो ना तुझ्या माफी मागतो, तुझे पाय
हो. हो. नाही नाही, मी नाही म्हटलं मी. हा. नाही, कोण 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 नेता, कुठल्या नेत्याबद्दल बोलताय तुम्ही?
तू कोणाबद्दल बोललाय तू?
मी ते jaykumar Gore यांच्या विरोधात मला त्या महिलेंनी जी मुलाखत दिली, जिच्यावर अन्याय झालाय त्या महिलेची मी मुलाखत घेतली होती. त्या अनुषंगाने मी.
ऐक ना, तू ऐक की महिलाची मुलाखत दाखवली का तू?
हा. हो, दाखवली की.
ऐक ना, तू ज्या व्यक्तीबद्दल काय बोललाय त्या व्यक्तीचा तुझ्याकडे पुरावा आहे.
हो.
तू म्हणला ना नागडे फोटो पाठवले असतील, दाखव ना, पाठव तुझ्या युट्यूबला.
हो हो हो, ते कोर्ट, अहो कोर्टाचं सगळं आहे माझ्याकडे. कोर्टाचं सगळं, कोर्टाने जे म्हटलंय ते सगळं आहे.
अरे जाऊन कोर्टात सगळं असेल, तू बाहेर काढ ना, तुझ्या युट्यूब चॅनलवर पाठव ना ते झाटे. तू पत्रकार आहे म्हणतो स्वतःला, युट्यूब चॅनल काढा, त्याचे 200 सबस्क्राईब, कुत्र्या लोकांच्या जीवावर जगतो तू. आणि तू
200 सबस्क्रायबर नाही साहेब, 1 लाखाच्या पुढे आहेत.
अरे कुत्र्या माझ्या जीवावर जगतो ना, 1 लाख हवा मी आहे ना,
हा, कुणाच्या जीवावर जगतोय मी?
माझ्या जीवावर जगतो ना कुत्र्या तू,
कुणाच्या जीवावर जगतोय मी?
माझ्या जीवावर जगतो माझ्या.
तुमचा काय माझा संबंध?
लवडे 1 लाख हवा मी आहे ना तुझा सबस्क्राईब.
हा,
हा मग तुझ्या इथं त्यांना तुझ्या कोणाच्या जीवावर जगतो माधुरचोद तू?
अहो, तुमचा आणि माझा काय संबंध आहे?
अरे पण माझ्या जीवावर जगतो आणि तू माझ्याच ओबीसीच्या नेत्याबद्दल म्हणलं माझा काय संबंध आहे, तुझा काय संबंध आहे म्हणलं?
नाही नाही, तुमच्या जीवावर मी कसं जगतो? मी तर आयुष्यात पहिल्यांदा आपण हा आपला दुसरा फोन आहे. मगाशी तुम्ही शिव्या दिल्या, आता हा दुसरा.
अरे हे माझ्या मित्रा, तू माझ्या जीवावर जगत नाही, माझ्यासारख्या 1 लाख लोकांच्या जीवावर जगतो.
हा
त्या 1 लाखापैकी मी एक आहे ना, तुझा सबस्क्रायबर आहे ना,
हा, जे मायबाप आमचे जे प्रेक्षक आहेत ते बरोबर.
माझ्या जीवावर 10 रुपये कमवतो ना तू.
बर.
हा मग मी माझा बोलायचा अधिकार आहे की नाही तुला?
हो.
तुला जसं अधिकार दिलाय
बर. ते नाही नाही, तुम्हाला मला बोलायचा अधिकार आहे, पण शिव्या द्यायचा किंवा मारायची धमकी द्यायचा अधिकार आहे का तुम्हाला?
मला पण दिला ना. कोणला तुला दाखवतो मी आल्यावर तिथं.
हा.
आता येतोय मी, तिथं आल्यावर बोलू समोर.
बर.
हा, तिथे समोर बोलू. मला काय अधिकार आहे तुला दाखवतो.
बर, तुम्ही काय येत नाही काय नाही, मला नुसतं मुद्दाम हे करताय इथं बस.
हा, ये. काय म्हणला? मी आहे, तू ऐक ना, लोकेशन पाठवतो तुला लाईव्ह. मी कुठे आहे आणि मुंबई मुंबई पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेला पोहोचवलं पण तुला आज जर मारलं नाही ना मी तिथून.
पाठवा की लोकेशन. पण तुम्ही कसं येणार आहे? पण तुम्ही कसं येणार? म्हणजे ट्रेनने येणार आहे, बसने येणार आहे का स्वतःची गाडी का विमान?
अरे जाऊ सारखा भिकार का मी माधुरचोद, माझ्याकडे 50 लाखाची गाडी आहे.
होय का?
हा, भिकारतो का?
नाही नाही, मी भिकारीच आहे, मी गरीब माणूस आहे.
हा, मग मी काय सारखा भिकार छोटे का? 50 लाखाची गाडी आहे मला 10.
म्हणजे काय विमान आहे का?
10 गाड्या आहेत माझ्याकडे 50-50 लाखाच्या लावड्या.
होय का? म्हणजे ते कोणी जयकुमार गोरेंनी दिलेत होय?
कोण jaykumar Gore?
तुम्ही त्यांच्यावर टीका केली म्हणूनच मला शिव्या देताय ना तुम्ही.
नाही नाही, त्यांच्यावर त्यांचा आता संबंध पण नाही तर कोण jaykumar Gore त्यांचा?
मग तुम्ही मला शिव्या का देताय?
तू माझा पाहुणा आहे, मी तुला नीट सांगत होतो.
हा.
हा, तुझा बोलायचा संबंध नाही काही.
बर, ठीक आहे, असू दे, या, मी वाट बघतोय, या.
हा, बोलला ना
हा, ठीक आहे.
परत तू जयकुमार गोरेंवर बोलला ना भाई, तुला घरात येऊन मारीन मी.
आता परत तुम्ही तसं म्हणताय, जयकुमार गोरेवर बोलला तर घरात येऊन मारेन. एकदा म्हणताय मी ओळखत.
ओबीसी माणूस आहे ना तो.
अच्छा, म्हणजे ओबीसी लोकांवर बोलायचं नाही
हा, बोलायचा संबंधच नाही कुत्र्या तुझा.
आणि बोललो तर मारणार. हा.
कुत्र्या तुझा संबंध नाही कोणावर बोलायचा, तुझी लायकी नाही तेवढी.
बर
हो, आणि ठेव फोन, बरोबर नको करू.
बर, मग मी आता कुठं, मग मी कुठं थांबू, कुठं ते सांगा ना.
तू मंत्रालयात थांब, विधान भवनात थांब, कुठं थांब, तिथे येऊन मारतो तुला.
तिथं येऊन
हा, तिथे येऊन मारीन मी तुला.
मला मारणार?
हो,
बर, या या.
येतो येतो.
हो.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.